हरिओम सर्वांना. तर आज आपल्याला बनवायचे आहेत बाफळे. तर पिठापासून ते बाफळे बनवेपर्यंत डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सर्व टिप्सही सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग पीठ कसं तयार करायचं ते बघूया. तर इथे मी स्वच्छ निवडून गहू घेतलेले आहे ते एक किलो आणि त्यामध्ये तर एक किलो गव्हासाठी आपल्याला शंभर ग्रॅम मका लागणार आहे, शंभर ग्रॅम चणा डाळ लागणार आहे आणि शंभर ग्रॅम सोयाबीन लागणार आहे आणि त्यानंतर एक चमचा धने आणि एक चमचा जिरे. तर हे सर्व साहित्य मिक्स करायचं सर्व आणि गिरणीवरून रवाळ असं पीठ दळून आणायचं आहे. हे पीठ आपल्याला बारीक नाही पाहिजे. बारीक जर केलं ना तर आपल्या बिट्ट्या चिकट अशा कडक स्वरूपाच्या होतात. तर हे रवाळ पाहिजे, मोठा जाडा रवा जो असतो ना तर त्या टाईपचं पाहिजे. तर आपण बाफळ्यांसाठी पीठ भिजवायला घेऊया. तर इथे मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या पिठासाठी एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि एक चमचा आपण तिळही टाकू शकतो आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि दोन चमचे तेल कडकडीत गरम करायचं आहे. तुम्ही तू साजूक तूप असलं तर तेही घेऊ शकता. ते दोन्हीही असलं तरी कडकडीत गरम करायचं आणि त्याचं मोहन द्यायचं आणि छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर इथे या पिठामध्ये आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही. सोडा न वापरताही बिट्ट्या अगदी खुसखुशीत अशा होतात. तर आता तूप हे थंड झालेलं आहे. तर आपण हे चमच्याच्या साहाय्याने गुठ्या मोडलेल्या आहे, तर राहिलेल्या आता हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पाणी घ्यायचं आणि पाण्याने छान घट्ट असा उंडा मळून घ्यायचा आहे. पातळ नको आहे, पातळ जरी केला ना तरी पण आपल्या बिट्ट्या कडक होऊ शकतात, तर घट्टच उंडा पाहिजे. आणि दुसरीकडे मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये स्टीमर ठेवून एक ग्लास पाणी टाकलं आणि ते गरम करायला ठेवलं आणि इकडे पिठामध्ये थोडीशी किंचित अशी हळद टाकलेली आहे. तुम्ही इथे सांगितलेलं प्रमाण घेऊन एकदा ह्या बिट्ट्या नक्की करून बघा. तुमच्या अगदी परफेक्ट, कधीही विचकणार नाही, कधीही बिघडणार नाही, परफेक्ट बिट्ट्या तयार होतील. अगदी दात नसणारे म्हातारे ही वरणामध्ये सहज ह्या बिट्ट्या खाऊ शकतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे आपलं कणिक मळून झालेलं आहे आणि आपण ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आणि पंधरा मिनिटांनंतर त्याचे आपल्याला पाहिजे त्या साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर गोळे अशा प्रकारे करून घ्यायचे की त्याची छोटीशी आपली पुरीसारखं लाटून घ्यायचं आणि त्याला तेल लावून त्याची घडी मारून घ्यायची आणि जास्त प्रेस न करता हलक्या हाताने पोकळ पोकळ असं त्याला आकार द्यायचा आहे.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व बिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तोपर्यंत आपलं पाणी जे गरम करायला ठेवलं होतं ते गरमही झालेलं आहे, म्हणजे छान उकळलेलं आहे. तर त्यामध्ये ह्या सर्व बिट्ट्या ठेवून द्यायच्या आणि पंधरा ते वीस मिनटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत. तर जवळजवळ आता वीस मिनिट होत आलेले आहे. तर आपण एकदा बघूया बिट्ट्या झाल्या की नाही. तर चाकू स टोचून बघायचा, चाकूला जर नाही चिपकलं तर समजून घ्यायचं बिट्ट्या झालेल्या आहे. तर माझा चाकू क्लीन आलेला आहे. तर ह्या बिट्ट्या झालेल्या मी गॅस बंद करून घेतला आणि त्या स्टीमरमधल्या बिट्ट्या काढून घ्यायच्या. तर स्टीमर उतरवून घेतला आणि त्या पूर्ण थंड झाल्यानंतर त्या बिट्ट्या कट करायला घ्यायच्या आहेत. तर जवळपास आता पंधरा वीस मिनिट झा होत आलेले आहे आणि बिट्ट्याही थंड होत आलेल्या आहेत. तर हे बघा, आता एका गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं आणि दुसरीकडे आपण बिट्ट्या कट करायला घेऊ. तर बिट्ट्या आपण आपल्याला आवडीनुसार हव्या त्या आकारात कट करायच्या आहे. छोटे मोठे पीसेस तुम्ही कसेही करू शकता. तर अशा प्रकारे सर्व बिट्ट्यांना कट करून घ्यायचं आणि तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर तेलामध्ये बसतील तेवढ्याच बिट्ट्या टाकून त्या तळून घ्यायच्या. तर आपण इथे जे दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे तर दोन वाट्यांमध्ये पिठामध्ये तीन व्यक्ती सहज जेवू शकतात. तर हा तीन लोकांचा स्वयंपाक आहे. तीन लोकांना अगदी आरामात ह्या बिट्ट्या पुरतात. तर एका किलोमध्ये मग आपले किती लोक जेवतील? तर एका किलोमध्ये सहा ते सात व्यक्ती सहज जेवू शकतात. तर एक किलो जे गहू घेतले आपण त्या प्रमाणात जे साहित्य टाकलं तर ते एका किलोच्या प्रमाणात जे आपण पीठ बनवलं ना तर ते सहा सात व्यक्तीसाठी सहज पुरू शकतं. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पीठ बनवायचं असेल तर याचंच प्रमाण अजून त्याच पटीने वाढवून घ्यायचं आहे किंवा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी थोडं थोडं करून सर्व बिट्ट्या तळून घेत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी एकदा ट्राय करून मला नक्की सांगा कशा झाल्या त्या. तर बाय बाय, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.